मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा आगाज झालेला आहे आणि काल पहिला दिवस पार पडला आणि पहिल्याच दिवशी बिग बॉसने एक मोठा गेम खेळला, एक टास्क दिलेला आहे आणि या टास्कमुळे बिग बॉसच्या घरामध्ये मोठा कल्ला होण्याची शक्यता आहे. तर काय आहे नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात द फिल्मी गप्पा. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये काल पहिला दिवस झाला आणि पहिल्याच दिवशी बिग बॉसने घरातलं सगळंच पाणी बंद केलं. त्यामुळे स्पर्धकांमध्ये मोठी नाराजी पसरली. आता ही नाराजी तर होतीच, पण बिग बॉसने अगदी दुपारचे 2 वाजले तरी स्पर्धकांना नाश्ता दिला नव्हता. त्यामुळे सगळे स्पर्धक हे भुकेने व्याकुळ झाले होते. अशातच बिग बॉस एक गोड बातमी देतात आणि सगळ्या स्पर्धकांसाठी एक 5 स्टार बुफे ब्रेकफास्ट लावतात. परंतु इथे सुद्धा बिग बॉसची एक अट होती की तुम्हाला जर हा 5 स्टार ब्रेकफास्ट पाहिजेत असेल तर तुम्हाला इथे टास्क खेळायचा आहे. तो टास्क असा होता की तुम्ही सर्वानुमताने 3 अशी नावं द्यायचे की त्यांना बिग बॉसच्या घरामध्ये निर्णय घेता येत नाही, त्यांच्याकडे निर्णय क्षमता नाही. तर हा खरंच मोठा टास्क होता, पण इथे सॉफ्ट टार्गेट ठरतो तो म्हणजे आपला गुलीगत धोका म्हणजे सूरज चव्हाण. प्रत्येक जण त्याचं नाव घेतं आणि बघा, मला असं वाटतं ना की सूरज चव्हाण हा सॉफ्ट टार्गेट असणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये. जो येणार तो त्याच्या टपलीत मारून जाणार आहे आणि इथे सुद्धा तेच झालं. सूरज चव्हाण हा टार्गेट होतो आणि पहिलं नाव त्याचं येतं. यानंतर बिग बॉसच्या घरातलं दुसरं सॉफ्ट टार्गेट असणार ती म्हणजे आपली फॉरेनची पाटलीन इरिना रुदाकोवा. ही सुद्धा सॉफ्ट टार्गेट असणार आहे. हिचं सुद्धा नाव बऱ्यापैकी लोकं घेतात आणि हिचं दुसरं नाव येतं. यानंतर तिसरं नाव कोणाचं घ्यायचं आणि इथे मात्र आपला कोल्हापूरचा डीपी भाऊ स्वतः शहीद होतो, आपलं शौर्य दाखवतो आणि स्वतःचं नाव देतो. सूरजला सांगतो की दादा तू माझं नाव घे. डीपी भाऊ, काय माहिती आहे का, तुमचं शौर्य, तुमचं बलिदान इथे बिग बॉसच्या घरामध्ये चालत नाही. त्या बिग बॉसच्या घरामध्ये तुमच्या शौर्याला, बलिदानाला अजिबात किंमत नाही. बघा, बाहेर जे प्रेक्षक आहेत ना, तुमच्या शौर्य, तुमच्या बलिदानाचं कौतुक करतील, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धक अजिबात तुमचं कौतुक करणार नाही. तुम्हाला दुसऱ्यांसाठी नाही तर बिग बॉसच्या घरामध्ये स्वतःसाठी खेळायचं असतं. ठीक आहे, इथे डीपी भाऊ बलिदान देतात आणि तिसरं नाव त्याचं जोडतात. पण आहे ना, डीपी भाऊंनी जर स्वतःचं नाव घेतलं नसतं तर फार मजा आली असती. तिसऱ्या नावासाठी बिग बॉसच्या घरामध्ये मोठा कल्ला झाला असता. प्रत्येकाने दुसऱ्याकडे बोट दाखवलं असतं, तू तुझं नाव, तू तुझं नाव, मजा आली असते. पण ठीक आहे, डीपी भाऊने असा विचार केला की जाऊ दे, भांडणं नको, उगाचच माझं स्वतःचं नाव देतो आणि हा विषय इथे संपवतो. आता बघा, 3 नावं इथे आलेली आहेत. पहिलं नाव ते म्हणजे सूरज चव्हाण, त्यानंतर इरिना, त्यानंतर डीपी भाऊ, अशी 3 नावं आलीत. बाकीच्या स्पर्धकांना असं वाटलं की बिग बॉस यांना शिक्षा देतील.
परंतु असं इथे अजिबात होणार नाही आहे. बिग बॉसने इथे अजून एक मोठा गेम केला आणि या स्पर्धकांना, या 3 स्पर्धकांना बिग बॉसने एक स्पेशल पॉवर दिलेली आहे. ती पॉवर अशी आहे की जे स्पर्धक पैसे घेऊन आले होते ना बीबी करन्सी, त्या बीबी करन्सीमधून या 3 स्पर्धकांना बिग बॉसच्या घरासाठी मोठी खरेदी करायची आहे. म्हणजे अगदी ग्रॉसरीपासून ते बेडपर्यंत सगळी खरेदी करायची आहे. अगदी काहीतरी ते 1 ते 1.25 लाख रुपये आहेत, त्यामध्येच ते सगळं खरेदी करायचं आहे. आणि इथे मोठा गेम होणार आहे. बघा, ज्या स्पर्धकांना निर्णय घेण्याची क्षमता नाही त्यांच्याकडेच बिग बॉसच्या घराचा मोठा निर्णय दिलेला आहे. ते स्पर्धक बिग बॉसच्या घरामध्ये पुढच्या आठवड्यासाठी सगळं सामान खरेदी करणार आहेत. आता इथे आहे ना खरं तर डीपी भाऊंचा मोठा कस लागणार आहे की काय काय खरेदी करायचं. पैसे कमी आहेत आणि सामान जास्त आहे, म्हणजे रात्र कमी आणि सोंग जास्त अशी परिस्थिती होणार आहे. आणि डीपी भाऊ जो काही निर्णय घेतील त्या निर्णयावरती बिग बॉसचा आठवडा, बिग बॉसच्या घरातील आठवडा चालणार आहे. पण इथे मोठा गेम होणार आहे. बघा, कमी पैशामध्ये जास्त सामान घ्यायचं आहे आणि डीपी भाऊ जास्त सामान घेऊ शकणार नाही. आणि जे काही स्पर्धक आहेत ना त्या स्पर्धकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होणार आहे आणि तीच नाराजी बिग बॉसच्या घरामध्ये मोठा कल्ला करणार आहे. तर खरंच खूप मजा येणार आहे आजचा एपिसोड पाहायला. आता डीपी भाऊ बिग बॉसच्या घरामध्ये काय काय खरेदी करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता इथे डीपी भाऊंना बेडसुद्धा खरेदी करायचा आहे. डीपी भाऊ आता बेड घेतील का? निकी तांबोळीचा चेहरा पाहण्यासारखा होता. बहुतेक डीपी भाऊंनी बेड घेतलेले नाही, त्यामुळे निक्की काहीतरी नक्कीच कल्ला करणार. तर मित्रांनो, आजचा एपिसोड अजिबात मिस करू नका, खूपच कल्ला होणार आहे. तर हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.